जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरे, जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी साजनी.
सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
देवा माझे मन लागो तुझे चरणी. बघा, म अक्षरापासून सुरू होणाऱ्या दहा चंचल गोष्टी एका सुभाषितकाराने सांगितलेल्या आहेत. मा मनो मधुपो मेघो मद्यपो मर्कटो मरुता मक्षिका मत्कुनो मत्स्यो मकारा दश चंचला. त्यामध्ये पहिला नंबर मा म्हणजे लक्ष्मीचा लागतो, दुसरा नंबर मनाचा लागतो, तिसरा नंबर मा मनो मधुपो, मधुपो म्हणजे भुंगा, मेघो ढग, मद्यपो सगळ्यांच्या ओळखीचा प्राणी, मर्कटो, मर्कटो हे म्हटल्यानंतर माकड म्हणण्याची गरजच नाही, मर्कटो, मरुता म्हणजे वारा, मक्षिका मधमाशी, मतकुनो ढेकून, मत्स्यो म्हणजे मासा. अशा दहा चंचल गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये पहिला नंबर लक्ष्मीचा लागतो. लक्ष्मी कशी महाराज? चंचल आहे, खूप चंचल आहे. ती कधीही एका ठिकाणी राहत नाही. मी ठरवलं, तुम्ही ठरवलं की आपण हिला साठवून ठेवूया, पण ती साठवून राहणार आहे का? नाही. तिला चोर तरी घेऊन जातील, ती व्यर्थ तरी खर्च होईल, नाही तर ती मरणानंतर वाया तरी जाईल. काही ना काही कारणास्तव ती निघून जाते, पण एका ठिकाणी राहत नाही. अशी ही लक्ष्मी फार चंचल आहे. त्यानंतर दुसरा नंबर मनाचा लागतो, बरोबर? मनाचा लागतो. आधीच सांगून गेलं, हे मन फार चंचल आहे. भगवंतानी सांगितलं तू माझं ध्यान कर, माझं चिंतन कर, माझं पूजन कर, म्हणजे तुझं मन थाऱ्यावर राहील, मन स्थिर होईल, बरोबर? आपलं न्यायशास्त्र, भक्तिशास्त्र, योगशास्त्र, कर्मशास्त्र सुद्धा आपल्याला हेच सांगतं की आपण आपल्या मनाला आवरलं पाहिजे.
मग कसं आवरायचं? बघा, दोन मित्र असतात, एक असतो तमाशा प्रेमी आणि दुसरा असतो कीर्तन प्रेमी. कीर्तन प्रेमी ठरवतो आपण आपल्या मित्राला या वर्षी पंढरपूरच्या वारीला न्यायचं, काहीही झालं तरी आपण आपल्या मित्राला न्यायचं, त्याचं काहीतरी भलं करायचं. त्याच्या मनात येतं, तो बोलतो मित्राला, हे बघ तू या वर्षी माझ्याबरोबर पंढरपूरच्या वारीला चल, आता आषाढीची वारी आलेली आहे. तो म्हणतोय बघ हे मला जमणार नाही, मी तमाशाला जाईल, नाटकाला जाईल, सिनेमाला जाईल, पण हे वारीला काय मला जमायचं नाही, ते काय माझ्या संचितात नाही, असा विरोधी बोलतो. पण मित्राने ठरवलेलं असतं काही करायचं तरी जायचंय. बघ तुला नाही ना यायचं, आपण गाडीने जाऊ, पायी नाही ना यायचं, नाही त्रास घ्यायचा ना, गाडीने जाऊ, पण तू माझ्या बरोबर यावंस असं माझी इच्छा आहे. खूप आग्रह करतो, हे बघ तिकडे भक्त भाविक जमतात, पंढरपूरचं पांडुरंगाचं दर्शन घेऊ, चंद्रभागा स्नान करू, तिथे पुंडलिक राय आहे, असं खूप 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 सारं खूप काही खूप काही चांगलं वर्णन करतो. संत कीर्तनकार येतात, आपल्याला चांगला उपदेश करतात, आपल्याला जगण्याची दिशा कळते. तू माझ्या बरोबर पंढरीला चल. खूप आग्रह केल्यानंतर तो मित्र तयार होतो. हे बघ तू आता एवढा आग्रह करतोय, तू माझा जीवाचा मित्र आहे, जीवलग मैत्री आपली, तर मी येतो, पण मला एक सांग, तिथे तमाशा असतो का? आली का गाडी परत तिथंच? तिथं तमाशा असतो का? मग हा मनात विचार, जाऊ दे याला नेऊ तर खरी, झालाच एखाद्या क्षणात कायापालट तर होईल. म्हणे हो असतो. बरं मी तिथे आल्यानंतर तमाशाला जाईल, तिथे तू मला आग्रह करायचा नाही कीर्तनाला चल म्हणून. ठीक आहे बाबा, तू माझ्या बरोबरच चल तर खरी. निघतात निघतात बसने जातात, डायरेक्ट गाडीने जातात, पंढरपुरात येतात. पुन्हा मित्राला वाटतं आता थोडंसं तरी याला सांगून बघू, आला तर आला, चल बाबा कीर्तनाला, कीर्तनकार येतात, चांगला उपदेश करतात, आपल्याला जगण्याची दिशा कळते, जगण्याचा मार्ग कळतो, आपलं काहीतरी भलं होईल. हे बघ मी तुला आधीच सांगितलेलं, मी येणार नाही, आलो तर तमाशाला जाईन. एक काम कर ना, तूच माझ्याबरोबर तमाशाला चल, कशाला रोज रोज कीर्तनाला जायचं? हा म्हणतो नाही नाही, पंढरपूरच्या पवित्र अशा पावनभूमीत आलोय आणि मी तमाशाला येणार नाही, तुला जायचं तर जा. सांगून सांगून वैतागलेला माणूस किती वेळा सांगतो, तीनदा सांगतो, याच्यावर सांगायचं नसतं. त्या मित्राने दोनदा तीनदा सांगितलं, त्यांनी काय ऐकलं नाही. ठीक आहे तुला जायचं आहे जा, पण मी येणार नाही. ठरल्याप्रमाणे तमाशा प्रेमी जातो तमाशाला, कीर्तन प्रेमी जातो कीर्तनाला. इकडे तमाशाचा फड काय रंगत नाही आणि इकडे कीर्तनकाराचा कीर्तन काही रंगत नाही.
कीर्तनातला विचार करतो, गेलो असतो आजचा दिवस तमाशाला तर बरं झालं असतं. हे कीर्तनकार काय सांगतात, सगळं डोक्यावरून चाललंय, कंटाळा यायला लागलाय, काही कळत नाही. गेलो असतो तमाशाला तर बरं झालं असतं. कोण कोण? कीर्तनकारात, कीर्तनातला मित्र. तमाशातला मित्र विचार करतो, आज एवढा आग्रह करून आपल्याला पंढरपूरला आणलं, आपल्या मित्राने आपलं भलं व्हावं, गेलो असतो कीर्तनाला तर काय झालं असतं. हे काय आज काय रंगच नाही येते, कोणी टोप्याच उडवत नाहीये, कोणी शिट्ट्याच वाजवत नाही, आज काय फडच चांगलं नाही, बोर व्हायला लागलंय. गेलो असतो आजच्या दिवस कीर्तनाला, तिथं बसून झोप तरी काढली असती. काय गेलो असतो कीर्तनाला, उगीच आलोय. याच्या मनात तिकडचा विषय, याच्या मनात तिकडचा विषय. झालं, गेले दोन तास निघून, कीर्तन संपला, तमाशाही संपला. दोघे ठरल्या ठिकाणी भेटले. सुदैवानी म्हणा किंवा दुर्दैवानी म्हणा, आषाढी कार्तिक आषाढीची वारी म्हणजे पावसाचे दिवस असतात. सुदैवाने म्हणा किंवा दुर्दैवाने म्हणा, दोघांच्या डोक्यावर वीज कोसळली आणि दोघे मेले. यमाने नेलं, यमदूत आले, दोघांना नेलं यमाच्या दरबारात. हा चला, चित्रगुप्तानी वही काढली, चला कीर्तनात गेले त्यांनी नरकात जा, तमाशात गेले त्यांनी स्वर्गात जा. आ देवा देवा थांबा थांबा थांबा, काहीतरी गफलत होतीये. काय मी कीर्तनाला गेलो म्हणजे मी स्वर्गात जायला पाहिजे, आणि हा तमाशाला गेला म्हणजे हा नरकात जायला पाहिजे. मग तेव्हा यमदेव म्हणतात, अरे बाळा, इथे देहावर हिशोब नाही, मनावर हिशोब केला जातो. विठ्ठल.
विठाला विठाला.
समुद्र नदी नळे पैगा पाषाण म्हणून लिंगा आ संत नवती जगा मानसाच्या सारिखे, संत नवती जगा मानसाच्या सारिखे.
संत आपल्यातच राहतात, आपल्यासारखे दिसतात पण आपल्यासारखे नसतात. आता नाथ महाराज, नाथ महाराजांचा आपण थोडक्यात परिचय बघू. महाराज, नाथ महाराज देणाऱ्यातले आहेत, घेणाऱ्यातले नाही, पण तरी सुद्धा इथे मागतात, म्हणजे ही गोष्ट न पटण्यासारखीच आहे आपल्याला.
नाथ महाराजांची श्रीमंती काय वर्णन करावी महाराज. नाथ महाराजांच्या घरी रोज शेकडो लोक जेवून जायची. किती? शेकडो. आई साहेब जिजाई सोन्याच्या झारीने तूप वाढायच्या. इतकी श्रीमंती महाराज, इतकी श्रीमंती. बरं, ही श्रीमंती सोडा, भगवान परमात्मा नाथांच्या घरी आला तो काही काही काळापुरता आला का? नाही नाही महाराज, छत्तीस वर्ष भगवान परमात्मा एक नाथांच्या घरी राबला. किती? छत्तीस वर्ष. बारा वर्ष विठ्ठलाच्या रूपात, विठ् विठ्ठलाच्या रूपात कीर्तनामध्ये, एकनाथांच्या कीर्तनामध्ये टाळ घेऊन उभं राहण्याचं कार्य भगवंतानी केलंय. बारा वर्ष केशवाच्या रूपात नाथ महाराज पूजा करायला लागले की काय हवं नको ते केशव बघायचा, म्हणजेच भगवान परमात्मा बघायचा काय नाथांना हवं नको ते. बारा वर्ष श्रीखंड्याच्या रूपात भगवान परमात्म्यानी कावडीनं पाणी वाहिलं नाथांच्या घरी. बघा,
कावडीने पाणी या घरी चक्र पाणी वाहे.
कावडीने पाणी जागर चक्र पाणी वाहे.
कावडीने पाणी ज्या घरी चक्रपाणी वाहे, अनन्य भक्ती भावे निळावंदी त्याचे पाये. ओ वाळू आरती स्वामी एकनाथा, तुमचे नाम घेता हरे भव भय चिंता. द्वारकेची मूर्ती एकनाथा घरी पाणी वाहे हरी कावडीने. श्रीखंड्या चंदन उगाळूनी करी, वस्त्र गंगा तिरी धुतसे, वस्त्र गंगा तिरी धुतसे, वस्त्र गंगा तिरी धुतसे. सेवेसी तत्पर उभा ठाई ठाई, देव पूजे समय तिष्ठतसे. निळा म्हणे देव राहे ज्याचे घरी, दत्त चोपदारी करीतसे. भगवान परमात्म्याने कावडीनं पाणी वाहावं आणि दत्तात्रय महाराजांनी एकनाथांच्या घरी चोपदाराची काठी घेऊन उभं राहावं, एवढा मोठा अधिकार नाथ महाराजांचा, एवढा मोठा अधिकार महाराज नाथ महाराजांना. नाथ महाराजांना काही मागण्याची गरज होती का? नाही नाही. पण नाथ महाराज इथे मागतायत. कोणाला मागतायत? देवाला मागतायत. मग देवाला म्हणजे नेमकं कोणाला? बघा, देव ही संकल्पना संतांसाठी पांडुरंगापुरतीच मर्यादित आहे. दे पांडुरंग सर्वस्व आहे संतांचा, हे मी तुम्हाला पटवून देते. बघा, एक ठिकाणी नाथ महाराज म्हणतात, स्वर्ग मृत्यू पाताळ यांचा मंडप घातला ओ, चार वेदांचा फुलवरा बांधिला ओ, शास्त्रे पुराणे अनुवादिती तुझा गोंधळ मांडिला ओ, उदो बोला उदो बोला कृष्णबाई माऊलीचा ओ. काय म्हणतात नाथ महाराज? स्वर्ग मृत्यू पाताळाचा मंडप घातलाय, चार वेदांचा फुलवरा बांधिलाय. फुलवरा कोणाचा असतो? देवीचा, बरोबर?
शास्त्रे पुराणे अनुवादिती तुझा गोंधळ मांडीला. गोंधळ कुणाचा असतो? देवीचा. उदो बोला, उदोकार कोणाचा असतो? देवीचा, बरोबर. पण इथे नाथ महाराज म्हणतायत की कृष्णाबाई माऊलीचा म्हणजे माझ्या श्री कृष्णाचा, माझ्या पांडुरंगाचा इथे गोंधळ मी मांडत आहे. मग तुमच्यापैकी माझ्यापैकी काही जण म्हणतील की नाही, हे कीर्तनकार कसाचं काही जोडतात, कृष्णाबाई नावाची देवी कस नसेल कशावरून? नाथ महाराज देवीचंच वर्णन करतात. आणि याची कल्पना नाथ महाराजांना आधीच होती की पुढेही असे लोक जन्माला येतील, म्हणून नाथ महाराज पुढे म्हणतायत, आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी ओ, आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी ओ.
आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो,
तुझ्या गोंधळाची दाटी हो,
पुंडलिक दिवाटा शोभे वाळवंटी हो,
पुंडलिक दिवाटा शोभे वाळवंटी हो.
जनार्दने अंबा उभी कर देवोनी कटी हो,
जनार्दनी अंबा उभी कर देवोनी कटी.
आषाढी कार्तिकीला कुठं भक्त भाविक जमतात? पंढरपूरला. पुंडलिक राय कुठे उभे आहे? पंढरपूरला. कटीवर हात ठेवून कोण उभा आहे? पांडुरंग उभा आहे. मग नाथ महाराज कुणाजवळ मागतात? तर पांडुरंगाजवळ मागतात. मग पांडुरंगाजवळच का मागतात? कारण देण्यासाठी तोच एक समर्थ आहे. विटेवरी ज्याची पाऊले समान, तोच एक दान शूरदाता. कारण देण्यासाठी तोच एक समर्थ आहे. मग काय मागतात? अभंगाचा प्रथम चरण.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, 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 देवा माझे मन लागो तुझे चरणी. देवा माझे मन लागो तुझे चरणी. संसार
ते परसाला गेले, सकाळची वेळ होती, तुकाराम महाराज परसाला गेलेले. काशीच्या पंडितांनी विचार केला, हीच योग्य वेळ आहे तुकोबारायांची परीक्षा घेण्याची. काशीचा पंडित परसाला गेला जिथे तुकोबाराय गेले होते, तिथे तुकोबाराय परसाला गेल्यानंतरही विठ्ठलाचं नामस्मरण करत होते. काशीच्या पंडितांनी सांगितलं, तुकोबाराय तुम्हाला काही वाटतं का, तुम्ही क्रिया काय करतायत आणि तुम्ही विठ्ठलाचं नामस्मरण करतात, ही योग्य वेळ नव्हे. त्यावर तुकोबाराय हसून म्हणाले, अहो हेच तर मी माझ्या मनाला सांगतोय, पण माझं मन ऐकतच नाही. मनाला लागली छंद म्हणा गोविंद गोविंद, माझ्या मनाला छंद लागलाय हो, ते ऐकतच नाही. काशीच्या पंडितांनी रागा रागाने तुकोबारायांचं
माझी माझ झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा,
माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा,
माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अना अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा.
ए माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा, माझी मज झाली अनावर वाचा.
तुकोबारायांची वाचा त्यांच्याही नियंत्रणात नव्हती. एवढं विठ्ठलाचा वेड लागलेलं, एवढे तुकोबाराय विठ्ठलमय झालेले. काशीच्या पंडितांनी तुकोबारायांचं तोंड दाबलं. आश्चर्य झालं महाराज, आश्चर्य. तुकोबारायांचा रोम रोम विठ्ठल विठ्ठल म्हणू लागला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काशीचा पंडित चकित झाला. काय? काशीचा पंडित चकित झाला, कारण एकदा या मनाला छंद लागला की तो तेच काम करतो. हे मन खूप चंचल असलं, चपल असलं तरी त्याचा एक गुणधर्म आहे. त्यांनी एकदा तिथं जायचं ठरवलं, आधी सांगून गेले तिथं जायचं ठरवलं का तो तिथून निघत नाही. मग आता मनाचं तर ठीक आहे, पण बाकीच्यांचं काय? बाकीचे म्हणजे नेमकं कोण? आता तुम्ही परत विचारात पडाल, बाकीचे म्हणजे कोण? आपल्या आतमध्ये असणारे जे षडविकार आहेत, राग, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, हे जे षडविकार आहेत यांचं काय करायचं महाराज? यांचं यांना मारून बाहेर काढायचं. कसं काढायचं महाराज? बघा, एकदा राजाने दवंडी पिटवली, मला अशी बकरी आणून दाखवा की जी चारा खाणार नाही, त्यांना वीस हजार तोळं वीस हजार मुद्रा दिल्या जातील आणि जर या कार्यामध्ये तो असफल झाला, तो पण उचलून जर असफल झाला तर त्याला मृत्यूदंड ठोठावला जाईल. राजाने दवंडी पिटवली, सगळेजण घाबरले. बकरीचं तर कारण स्वभावच तसा आहे, जिथं जाईन तिथं खाणार, जिथं जाईन तिथं खाणार, मग अशी बकरी आणायची कुठून? पण त्यांच्यामध्ये बिरबल बसलेला. बिरबल किती हुशार आहे सगळ्यांना माहिती आहे, अतिशय चतुर. बिरबलाने विचार केला आपण हा पण उचलायचा. बिरबलाने पण उचलायला पुढे गेला. राजाने सांगितलं, बघ बिरबल, पण उचलतोय, पण जर यामध्ये असफल झाला तर तुला मृत्यूदंड दिला जाईल. म्हणजे ठीक आहे महाराज, मी तुम्हाला अशी बकरी आणून दाखवेल, पण मला त्यासाठी थोडासा वेळ द्या. म्हणे किती पाहिजे? किमान एक महिना तरी द्या. बिरबल घरी गेला, नवीन बकरी घेतली, बकरीला चारा घालायचा आणि तोंडावर फटके मारायचा. काय करायचा? तोंडावर फटके मारायचा. बकरीने चाऱ्याला तोंड लावलं, मारला ठोका, मारला मारला ठोका. चालू झालं त्याचं. पंधरा दिवस, आठ दिवस, पंधरा दिवस चालू झालं. बकरीला कास लागला, चिंता लागली, हा माणूस का आपल्याला जगून देणार नाही. बकरीला चारा टाकला का बकरीने तोंड फिरवलं. बकरीला सवय होऊन गेली, हा माणूस मारते, आपण काय चारा खाण्यात योग्य नाही, मर मेलेला बरं पण याचा मार खाल्लेला बरा नाही. बकरीला सवय लागली पंधरा दिवसानंतर बर का. बकरी चारा बघितला का घाबरायची, काय घाबरायची बकरी. बिरबलाचा प्लॅन सक्सेस झाला, प्रयत्न सफल झाला. राजासमोर आणली बकरीला. राजानी बकरीची परीक्षा घ्यायची म्हणून सेवकांना सांगितलं, जा रे हिरवा हिरवा चारा आणा. आणला, बकरी समोर टाकला, बकरीने तोंड फिरवलं. इकडे टाकला, इकडून तोंड फिरवलं, इकडून टाकला, तिकडून तोंड फिरवलं. म्हणजे दृष्टांत संपला महाराज. बकरीला सुद्धा मारून मारून नीट केलं, तसं आपणही आपल्या षडविकारांना मारून मारून नीट करायचं. विठ्ठल चिंतन कुठेही जाणार नाही. आपल्याला मेन पाया रचायचंय. आपल्याला मनाचं कळालं, कारण आपला अभंगच तसा आहे, देवा माझे मन लागो तुझे चरणी. आपल्याला मन कळालं, आपल्यामधील असलेले शत्रू कळाले, त्यांना कसं बाहेर कळा काढायचं हे पण कळालं, बरोबर.
आता बाहेर काढल्यानंतर पुन्हा येऊ शकतात ना, मग त्यांना सुद्धा बंदिस्त करायचं. मग काय करायचं? संतांची संगती करायची आणि नामस्मरण करायचं. मग संतांची संगती करण्यासाठी काय करायचं? संतांच्या सोबत राहायचं, संतांच्या सानिध्यात राहायचं. मग का राहायचं महाराज? बघा, एकनाथ महाराज म्हणतात संतांच्या संगतीत राहिल्यानंतर आपलं पूर्व पुण्य फळाला येतं, म्हणून संतांच्या संगतीत राहायचं. बरं, आता संतांचं संतांनी काय झालं? संतांच्या संगतीत राहायचं नाथ महाराज नाथ महाराजांनी सांगितलेलं आहे. बरं, मग आता संतांबद्दल आपण काहीतरी माहिती करून घेऊया ना. संत कसे आहेत, दिसायला कसे आहेत, आपल्यात आहेत का, आपल्याला ओळखता येतील का? किती मोठे प्रश्न आहेत. मग तेव्हा संत ओळखायचे कसे? ते दिसायला आपल्यासारखेच असतात, आपल्यासारखेच बोलतात, पण ते आपल्यासारखे असून आपल्यासारखे नसतात. संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे.
साख्या सारिखे.